आपला देश शेतीप्रधान देश आहे. शेतकऱ्यांच्या घरात समाधान फुलायला हवं, त्यांचं धारिष्ट्य दूर व्हायला हवं, या भावनेनं राज्यात आपण काम करतो आहे. त्यामुळे गेल्या दीड वर्षात वेगवेगळ्या माध्यमातून आपण राज्यातील शेतकऱ्यांना चौवेचाळीस हजार कोटींची मदत केली. शेतकऱ्यांना चांगली मदत करता यावी यासाठी प्रसंगी निकषाच्या बाहेर जाऊन आपण निर्णय घेतले, असं प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. यवतमाळ जिल्ह्यातील पोफाळी येथील वसंत सहकारी साखर कारखान्याचं साखरपूजन आणि शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. यवतमाळ जिल्ह्यातील पोफाळी येथील वसंत सहकारी साखर कारखान्याचं साखरपूजन आणि शेतकरी मेळावा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड, खासदार भावना गवळी, खासदार हेमंत पाटील, आमदार नामदेव ससाने, आमदार तानाजी मुरकुटे यांच्यासह अनेक गणमान्य नागरिक उपस्थित होते. तर नैसर्गिक आपत्तीच्या प्रसंगी शेतकऱ्यांना चांगली मदत करता यावी यासाठी आपण निकषाच्या बाहेर जाऊन निर्णय घेतले. सततचा पाऊस नुकसान भरपाईच्या टप्प्यात आणला. केंद्र शासनाच्या वतीनं पंतप्रधान किसान सन्मान योजनेतून वर्षाला सहा हजारांची आर्थिक मदत दिली जाते. याच धर्तीवर राज्य शासनानं पुन्हा सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी पाच हजार सातशे कोटींची तरतूद राज्य शासनानं केली. या योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजारांची सहाय्यता मिळत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. तर शेतकऱ्यांना केवळ एक रुपया भरून विमा योजनेत सहभागी होता येत आहे. विम्याची रक्कम शासनाच्या वतीनं भरली जाते. दरम्यान त्यांनी विविध विषयांवर सरकारनं केलेल्या कामांबाबत उल्लेख करत उपस्थितांशी संवाद साधला.
पीक विमा आपण भरतो आणि मला आठवतंय की ज्या त्या ठिकाणी नुकसान झालंय तिकडे अग्रिम पंचवीस टक्के, संजय बरोबर आहे ना, अग्रिम संजय राठोड, अग्रिम आपण पंचवीस टक्के रक्कम देखील द्यायला सुरुवात केली. हे सरकार, हे राज्य पहिलं राज्य आहे शेतकऱ्यांच्या मागं उभं राहिलं, त्याला जोडधंदा असेल, मागे त्याला शेततळ असेल, ड्रीप इरिगेशन असेल, या सगळ्या गोष्टी, शेळी मांडे मेंढी वाटप असेल, दूध दुभतं गाय म्हशी वाटप असेल, या सगळ्यामध्ये आपण अधिक आमूलाग्र बदल घडवले आणि शेतकऱ्यांना आजवरच्या इतिहासामध्ये गेल्या दीड वर्षात आपल्या सरकारने तब्बल चौवेचाळीस हजार कोटीची विविध माध्यमातून मदत केली आहे.